सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी भारतामध्ये प्रमुख असणारी बंदर आहेत त्याच्याबद्दल आज माहिती बघणार आहे. तू डिपार्टमेंटचा अभ्यास करतोय टाक्या, त्यामध्ये तुला काय केलं जाईल, दहा प्रश्न जनरल नॉलेजवर विचारले जातात. त्यापैकी त्या दहा पैकी एखादा प्रश्न तुला महत्वाची बंदर आहेत भारतामध्ये त्याच्यावर विचारला जाऊ शकतो. आता लक्षात घे चकुले, काय महत्वाची बंदर, बंदर म्हणजे काय तर ते तुला सांगतो आधी. बंदर म्हणजे काय असतंय, गावाकडं काय करतात, उड्या मारतात ह्या झाडावरून त्या झाडावरून. त्याचप्रमाणे तू उन्हाळ्यात आता चकुलीने काय केलं असेल, वाळवण टाकलं असेल, कोरड्या पापड्या टाकल्या असतील कुठं गच्चीवर, ते बंदर काय करतात, उड्या मारतात तिथं. ती त्या बंदराचा आणि ह्या बंदराचा काही संबंध नाही बरं का. अय राजा, त्या बंदराचा आणि ह्या बंदराचा काही संबंध नाही. इथं बंदर म्हणजे काय मॅटर आहे ते तुला सांगतो बघ आता. बंदर म्हणजे काय असतंय, ज्यावेळेस भारताची आयात आणि निर्यात केली जाते कशाची, साहित्यामध्ये, भारतामधील जे साहित्य आहे ते बाहेरच्या देशामध्ये पाठवलं, त्याचप्रमाणे बाहेरच्या देशातील वस्तू आपल्या देशात आणल्या, त्या आणणं हवाई मार्गाने आणणं, एरोप्लेनने आणणं ते आपल्याला परवडणार नाहीये बबल्या. त्यामुळे काय केलं जातंय, जहाजाचा वापर केला जातोय. जहाजाचा वापर करण्यासाठी जहाज कुठं आले आणि कुठं जमतेत का, तसं जमत नाही. काय लागतंय, जहाजाला व्यवस्थित वातावरण लागतंय, त्याचप्रमाणे हवेचा वेग, त्याचप्रमाणे जे समुद्राच्या पाण्याचा वेग आहे त्याचं सर्वांचं नियंत्रण बसून जिथं समुद्र किनारपट्टी व्यवस्थित आहे तिथं काय केलं जातं, बंदर स्थापित केलं जातं. तिथं काय केलं जातं, वस्तूंची आयात निर्यात केली जाते. त्याला काय म्हणतात बबल्या, त्याला म्हणतात बंदर. आलं लक्षात तुला बंदर म्हणजे काय? आता भारतामध्ये तू लक्षात घे, एकूण प्रमुख बंदर किती येतं, भारतामध्ये एकूण प्रमुख बंदर तेरा येतं. किती, तेरा. त्याचप्रमाणे लहान मोठी अशी चिल्ली बंदर किती येतं, एकशे पंच्याऐंशी लहान मोठी अशी बंदर आपल्या मध्ये भारतामध्ये आढळून येतात. बघ प्रमुख बंदर लिहितो, त्यानंतर लहान मोठी, लहान मोठी एकूण एकशे पंच्याऐंशी लक्षात घे. आलं लक्षात? प्रमुख बंदर किती, तेरा, लहान मोठी बंदर एकशे पंच्याऐंशी. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी प्रमुख तेरा बंदर आहेत त्याच्याबद्दल तुला माहिती सांगतो, ती कुठं स्थित येतं. तुला परीक्षेला प्रश्न कसा विचारला जाईल, साधं सहज बंदराचं नाव दिलं जाईल आणि ते बंदर कुठल्या राज्यामध्ये ते तुला ओळखायला लागेल. नाही तर काय करतील, राज्याचं नाव देतील आणि खाली ना बंदरांचे नाव देतील. तर सांग बबल्या, हे बंदर कुठल्या राज्यामध्ये? आलं लक्षात? आता लक्षात घे, पहिल्यांदा आपण काय करूया, महाराष्ट्रापासून सुरुवात करूया. बघ किती लिहितो, दिसतंय ना तुला, हे पाय महाराष्ट्र लिहिलो, महाराष्ट्र. आता महाराष्ट्राबद्दल तुला जर सांगायचं झालं तर महाराष्ट्राची स्थापना कधी झालेली आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी काय झालेलं आहे, महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे. एक मे म्हणून काय म्हणून साजरा केला जातो, एक मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे गुजरात राज्याची स्थापना सुद्धा कधी झालेली आहे, एक मे एकोणीसशे साठ ला साठ सालीच गुजरात राज्याची स्थापना झालेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपण बघायचं म्हणलं तर पहिलं बंदर लक्षात घे कुठलं आहे, पहिलं बंदर आहे मुंबई. मुंबई हे काय? मुंबई हे सात बेटांचं शहर म्हणून वापरलं जातं, ओळखलं जातं. काय? मुंबई. आता मुंबई जर बघितलं, मुंबई हे सर्वात मोठं नैसर्गिक बंदर आहे. सर्वात मोठं नैसर्गिक बंदर. नैसर्गिक म्हणजे काय असतंय? नॅचरल. नॅचरल म्हणजे काय असतंय? जिथं मानवाने जास्त हस्तक्षेप न करता तिथं निर्माण झालेलं बंदर म्हणजे नैसर्गिक बंदर असतंय. त्याचप्रमाणे सर्वात मोठं बंदर मुंबई बंदर लक्षात ठेवायचंय. भारतामध्ये महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे. अजून एक महाराष्ट्रामध्ये असणारं दुसरं बंदर ते म्हणजे कुठले? न्हावाशेवा पळस्पे. न्हावाशेवा पळस्पे. आता न्हावाशेवा पळस्पे ह्या बंदराचं चकुले नाव काय? जवाहरलाल नेहरू बंदर म्हणून ओळखलं जातं. कुठलं? न्हावाशेवा पळस्पे. इथं आहे ना कंटेनर सर्वात मोठ्यात आयात निर्यात इथं होते. कुठं? न्हावाशेवा पळस्पे इथं. ह्याचं नाव काय? J N P T, Jawaharlal Nehru port. आलं लक्षात? न्हावाशेवा पाहिलं, त्याच्यानंतर मुंबई बघितलं. आता तू लक्षात घे, गुजरात. गुजरात सांगायचं राहिलं तुला, गुजरात जर सांगायचं झालं तर लक्षात घे, गुजरातमध्ये असणारं बंदर कांडला बीच. कुठला बीच आहे? कांडला बीच. आता कांडला बीच कुठे आहे बबल्या? कांडला बीच आहे ना कच्छची खाडी. कच्छच्या खाडीमध्ये असणारं कांडला बीच हे गुजरातमध्ये प्रसिद्ध आहे. गुजरात राज्याची स्थापना सुद्धा एक मेला झालेली आहे. मुंबई हे काय होतं? द्वैभाषिक राज्य होतं. मुंबई द्वैभाषिक राज्याचे मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते. त्याचप्रमाणे गुजरात ह्या इथं असणारी कच्छच्या आखातामध्ये, कच्छच्या आखात किंवा खाडी इथं असणारं हे कांडला बंदर. त्याचप्रमाणे गुजरातमध्ये आपण बघायचं झालं तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा काय सर्वात मोठा पुतळा आपल्याला आढळून येतो. गुजरातमध्ये असणारे नर्मदा नदी, तापी नदी ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. पश्चिम वाहिनी नद्या आणि पूर्व वाहिनी नद्या म्हणजे काय असते? पश्चिम वाहिनी नद्या म्हणजे ज्या अरबी समुद्रात जाऊन मिळतात त्यांना पश्चिम वाहिनी नद्या म्हणतात. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरला ज्या नद्या मिळतात त्यांना आपण पूर्व वाहिनी नद्या असं म्हणतो. त्याचप्रमाणे तुला सांगतो बबल्या, आपल्या भारताच्या दक्षिणेला कुठला महासागर आहे? भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आपणास आढळून येतो. भारतामध्ये कुठल्या प्रकारचा पाऊस पडतो? भारतामध्ये नैऋत्य मोसमी प्रकारे पाऊस पडताना आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे भारतामध्ये असणारं सर्वात जास्त पावसाचं ठिकाण कुठलं आहे? मौसिनराम. मौसिनराम हे चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं. कशाचं? भारताचं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये बघितलं तर आंबोली घाटामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. कुठं? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? गुजरात बघितलं तू, कांडला बीच सर्वात प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे तापी, साबरमती, नर्मदा ह्या पश्चिम वाहिनी नद्या कुठून वाहतात? गुजरातमधून वाहतात. आणि कुठे भेटतात? अरबी समुद्रात भेटतात. आलं लक्षात? त्याचप्रमाणे तुला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक सांगायचं राहिलं, आपण म्हणतो बंदर, तुला जर हर्णे बंदर तू नाव जर ऐकून असशील तर तिथं सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छी म्हणजे मत्स्य व्यवसाय तिथं केला जातो. काय केलं जातं आपल्या? सकाळी ना तू चार वाजता जाईल, सकाळपासून ज्या बैलगाड्या असतात, बैलगाड्या म्हणजे माहिती आहे ना तुला, ठीक आहे. बैलगाड्या ज्या आहेत त्या समुद्रातून बाहेर येतात. काय केलं तर मोठ्याचे मोठे तू जेवढे प्रकार बघितले नाही तेवढे प्रकार तुला आहेत ना तिथं हर्णे बंदरवर बघायला भेटतील. त्याचप्रमाणे सर्वात मोठा व्यापार, सर्वात मोठी जी बोली लागते ती कुठे लागते? ती हर्णे बंदरवर लागते. हर्णे बंदरवर तू तुला शेकडो प्रकारचे मासेचे प्रकार बघायला भेटतील. हजारो तिथं नावा, नावा म्हणजे काय जहाज तुझ्या भाषेमध्ये, ते तिथं समुद्राच्या किनारे आलेल्या दिसतात. सकाळी किती वाजता बघायचं? आठ वाजता बघायचं. आठ वाजून पंधरा मिनिटांना तुला एक तिथं मासा दिसणार नाही. आलं लक्षात? सगळा खेळ खतम. हे बघ, गुजरात बघितलं, तीन नंबरचं कांडला बीच बघितलं. त्यानंतर तुला सांगतो चौथं लक्षात घे, कोचीन. आता कोचीन हे जे बंदर आहे ते कुठे आहे राजा? राजा कोचीन हे बंदर आहे ना केरळमध्ये. कुठं? केरळमध्ये. केरळमध्ये कोचीन ह्या बंदरावर आहेत ना लोह खनिजाची आयात आणि निर्यात सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्याचप्रमाणे तुला माहितीये केरळची राजधानी कुठली? तिरुअनंतपुरम. हे काय केरळची राजधानी. त्याचप्रमाणे सर्वात जास्त साक्षरतेचं राज्य म्हणून कुठलं ओळखलं जातं? केरळ हे राज्य सर्वात जास्त साक्षरतेचं राज्य. त्याचप्रमाणे लिटरसी राज्य म्हणून ओळखलं जाणारं केरळ हे राज्य आपल्याला दिसून येतं. कोचीन काय? कोचीन हे बंदर आहे. आलं लक्षात? त्यानंतर तुला सांगतो पाचवं बंदर लक्षात घे, न्यू मंगलोर. न्यू मंगलोर बर का. आता न्यू मंगलोर हे जे बंदर आहे ते कुठे आहे? न्यू बंगलोर हे बंदर आहे ना कर्नाटक मध्ये आहे राजा. कर्नाटक कुठे आहे? कर्नाटक. त्याचप्रमाणे तुला माहिती असेल दोन हजार वीस साली न्यू मंगलोर ते बंगलोर पर्यंत हार्ट ट्रान्सप्लांट केलं होतं. चाळीस दिवसाचं बाळ होतं. चार तासामध्ये अँब्युलन्सने काय केलं होतं? ते अंतर कव्हर केलं होतं. तुला जर बघितलं असेल तर युट्यूबला टाक, युट्यूबला तुला दिसून जाईल. आलं लक्षात? न्यू मंगलोर कर्नाटक मध्ये आहे. त्याचप्रमाणे कोचीन केरळ मध्ये. त्यानंतर तुला सांगायचं झालं सहावं जर बघ विशाखापट्टणम, लक्षात घे. कुठलं? विशाखापट्टणम. आता विशाखापट्टणम कुठे आहे? विशाखापट्टणम हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आपल्याला दिसून येतं. आंध्र प्रदेश. विशाखापट्टणम इथं काय I N S Vikrant ही कार्यरत असणारी आपली जहाज आहे, नौका आहे. कुठं? विशाखापट्टणम इथं आंध्र प्रदेश. त्याचप्रमाणे तुला माहिती पाहिजे आंध्र प्रदेशची राजधानी कुठली? आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश ह्या राज्यामधून तेलुगू भाषिक राज्य नवीन निर्माण करण्यात आलं. दोन जून दोन हजार चौदा साली तेलंगणा या नवीन राज्याची निर्मिती झाली. त्याचप्रमाणे तेलंगणा राज्याची जी राजधानी ती हैदराबाद सिटी म्हणून ओळखली जाते. आलं लक्षात? विशाखापट्टणम. त्यानंतर जे आपण बघणार आहे सातवं बघ, सातवं तुला सांगतो पॅराद्वीप. पॅराद्वीप. आता पॅराद्वीप कुठे बघ, लक्षात घे. तुला शब्द वेगळा वाटत असेल पण तुला सांगायलो हे लक्षात ठेव. पॅराद्वीप आहे ना ओडिसामध्ये.
ओडिसामध्ये काय? ओडिसाची राजधानी कुठली? भुवनेश्वर. त्याचप्रमाणे सूर्य मंदिर आहे कुठलं? कोणार्कचं, ते सुद्धा कुठं आहे? ओडिसामध्ये आढळून येतं. तुला जर विचारलं सूर्य मंदिर कुठं, तर ओडिसामध्ये. त्याचप्रमाणे सुवर्ण मंदिर जर विचारलं तर लक्षात घे, तुला सांगतो इथं, हे पाय, सूर्य मंदिर आणि सुवर्ण मंदिर मध्ये फरक आहे बरं का. सुवर्ण सूर्य मंदिर जर विचारलं तर ओडिसामध्ये, सुवर्ण मंदिर जर विचारलं अमृतसर इथं असणार सुवर्ण मंदिर. त्याचप्रमाणे अमृतसर कुठे आहे? पंजाब इथे. तुला माहिती पाहिजे पंजाब इथं काय झालं होतं? जालियनवाला बाग हत्याकांड झाला होता. त्याचप्रमाणे सुवर्ण मंदिरामध्ये काय झालं होतं? तिथं ब्ल्यू स्टार ऑपरेशन वगैरे इंदिरा गांधींच्या काळामध्ये झालं होतं आणि त्या कारणावरून काय केलेलं आहे, इंदिरा गांधींची हत्या झालेली आपल्याला नंतर पाहावयास मिळते. त्यानंतर आता लक्षात घे पुढं सातवं बघितलं, आठवं सांगतो, पोर्ट ब्लेअर. पोर्ट ब्लेअर कुठे आहे? पोर्ट ब्लेअर हे अंदमान निकोबार इथं असणार बंदर आहे, अंदमान आणि निकोबार. तू लक्षात राहिलं पाहिजे बरं का, हे सांगायलोय उगा मा टाइमपास नाही करायलो, हे तुझ्या ध्यानात राहावं. काय करतात ते परीक्षेला विचारलं जातंय आणि तू काय होतं मग कन्फ्युज होतो. तुला चार पर्याय दिसतात बबल्या आणि मग तू काय करतो म्हणतो आता तुक्का मारून देतो. तुक्का मारायची गरज नाही, तेरा बंदर लक्षात ठेव फक्त. हे बघ पोर्ट ब्लेअर, पोर्ट ब्लेअर कुठे आहे? अंदमान निकोबार आहे. त्याचप्रमाणे आता जे अंदमान निकोबारची राजधानी होती जी पोर्ट ब्लेअर, त्याचं नाव काय झालंय? विजयपुरम. हे नाव नाव चेंज झालेलं आपल्याला दिसून येतं. आलं लक्षात? अंदमान निकोबार पोर्ट ब्लेअर. त्याचप्रमाणे अंदमान निकोबार मध्ये असणारं जे एक बॅरन बेट आहे तिथं आपणास जिवंत ज्वालामुखी पाहायला भेटतो. जिवंत ज्वालामुखी म्हणजे काय असतंय? सतत त्याच्यामधून काय होतंय, ज्वालामुखीचा उद्रेक होतो, त्याला म्हणतात जिवंत ज्वालामुखी. अंदमान निकोबार बेटामध्ये असणारं बॅरन बेट, ह्याच्यावर एकमेव ज्वालामुखी आपणास पाहावयास भेटतो. एवढं तुझ्या लक्षात आलं का? आठ. आता त्यानंतर आता पुढचे बघा आता कुठले ते नववं जे आहे ते लक्षात घे. नववं कुठलं आहे? हल्दिया. हल्दिया कुठे आहे बबल्या? हल्दिया कुठं? आपल्या सांगली जिल्ह्यात नाही. आपल्या सांगली जिल्ह्याला काय म्हणतात? हळदीची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. आलं का लक्षात? साईनाथ दादा व्हिडिओ पाहिलास ना तू? राणी सावरगाव मध्ये तू कुठं काय धिंगाणा घालायला, कोणाचे घर डोकायला, ते सगळं समजायलंय. तू काय कर, थोडी इथं लक्ष दे बरं का राजा, नाही तर तू मोकार धिंगाणा घालायलास परभणी जिल्ह्यामध्ये. हा हे पाय हल्दिया, हल्दिया कुठं आहे? कोलकात्यामध्ये. कोलकाता. आता कोलकाता कुठं आहे? कोलकाता हे पश्चिम बंगालमध्ये. तिथं असणारं प्रमुख बंदर कुठलं? हल्दिया हे प्रमुख बंदर आहे. जुनं बंदर म्हणून ह्याची ओळख आहे हल्दिया बंदरची बरं का. त्याचप्रमाणे कोलकातामध्ये जर तुला बघायचं झालं, आपण बघितलं काय डायरेक्टर ऑफ पी एल I कुठं? कोलकात्यामध्ये. त्याचप्रमाणे तुला सांगायचं झालं पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये काय आढळतं? जो पांढऱ्या पट्ट्यांचा जो वाघ आहे तो आपल्याला सुंदरबन या प्रदेशामध्ये आढळून येतो. त्याचप्रमाणे सुंदरबन प्रदेश हा गाळाचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. आलं लक्षात? त्याचप्रमाणे पाय आता पुढे लक्ष दे, दहा नंबरचं जे बंदर आहे ते लक्षात घे, मार्मा गोवा.
आता मार्मागोवा काय? मार्मागोवा इथं आहे ना सर्वात जास्त लोह खनिज एक्सपोर्ट केलं जातं. कुठं? मार्मागोवा या बंदरावर. आता हे बंदर कुठे आहे? जुवारी ही नदी आहे. कुठं? गोवा राज्यामध्ये. गोवा राज्यामध्ये जुवारी नदीच्या काठी वसलेलं, काय नदीवर असणार मार्मागोवा हे आपणास बंदर आढळून येतं. आता तुला गोवा गोवा म्हणलं की तुला मोकार सुपीक डोक्यात नापीक विचार आता भरले असतील. काय आता गोव्यामध्ये मोकार धिंगाणा, मोकार कुटाने. हा गोवा काय करायचंय? गोव्याला जाताना तुला सांगतो बबल्या एक, आता तू गेला गोव्याला, गोव्याला गेल्यानंतर आहे ना तू काय करशील, तिथं रेंटनी गाडी घेशील बरं का. रेंटनी गाडी घ्यायची नाही कुठली टू व्हीलर. तुला वाटेल तर मोकार हिंडून येतो, समुद्र किनारे हिंडून येतो, तसं करायचं नाही बरं का बबल्या. काय होतंय, जो ज्याच्याकडून तू गाडी घेशील का ते काय करतंय, त्याच्याकडे दुसरी बी चावी असती आणि ज्यावेळेस तू गाडी घेऊन जातोस त्यावेळेस तुझं आधार कार्ड, तुझं लायसन हे ते जमा करते आणि ते काय करते, तर त्यांचाच माणूस माग मागे येते तुझ्या. तू तिकडे मोकार हिंडतो बीचवर, गाडी भाऊ दहा मिनिटात गायब, दे भर ना पैसे तू. असा विषय इथं गोव्यामध्ये बऱ्याच वेळा बघायला भेटतो. त्याचप्रमाणे मोकार लुटालुटे, मोकार धिंगा नाही, मोकार कुठं नाही गेला असेल तुला माहितीये, त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही. तू फक्त एवढं लक्षात ठेव, मार्मागोवा आलं लक्षात. त्यानंतर जे तीन शिल्लक राहिले तर दहा आपण बघितले. आता तीन जे बंदर आहेत महत्वाची ते कुठल्या राज्यामध्ये येतं? हे बघ, तामिळनाडू राज्य तुला माहिती असेल. काय? तामिळनाडू. तामिळनाडू राजधानी कुठली? चेन्नई. त्याचप्रमाणे इथं असणारे प्रमुख जे बंदर आहेत ते तीन बंदर लक्षात ठेव, कुठले? अकरा, बारा आणि तेरा. हे बघ, तामिळनाडूमध्ये असणार पहिलं बंदर आहे एन्नोर, एन्नोर बंदर म्हण. त्याचप्रमाणे दुसरं बंदर जे तुतीकोरीन, तुतीकोरीन. आणि तिसरं जे बंदर आहे ते चेन्नई. चेन्नई हे काय? चेन्नई बबल्या कृत्रिम बंदर म्हणून ओळखलं जातं बरं का. कृत्रिम बंदर म्हणून चेन्नई बंदराची ओळख आहे. तमिळनाडू असणारे तीन बंदर एन्नोर, त्याचप्रमाणे तुतीकोरीन, त्याचप्रमाणे चेन्नई, हे तीन बंदर आपणास तामिळनाडूमध्ये आढळून येतात. आलं लक्षात? हे बघ, तुला आता किती समजून सांगितले, एकूण तेरा बंदर समजून सांगितले, कुठल्या राज्यामध्ये कुठले, ह्याच्या बाहेर तू काही जास्त डोकं लावायची गरज नाही. त्याचप्रमाणे तू राजधानी राज्य आपला हा पण व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो सुद्धा तू काय कर एकदा चेक कर, त्या प्लेलिस्ट मध्ये टाकलेला आहे, तिथे तुला आढळून येईल. त्याच्यावर सुद्धा काय केलं जातं, एक प्रश्न विचारला जाते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय केलं, प्रमुख जी तेरा बंदर आहेत त्याच्याबद्दल माहिती बघितली. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कुठला तरी एक टॉपिक बघूया की जो परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयोगी किंवा येण्याचे चान्सेस जास्त येतात. हे बघ, तुला सांगतो जीके मध्ये काय विचारतील काय नाही ती कोणी गॅरंटी देऊ शकत नाही बरं का राजा. डिपार्टमेंटचं तुला सांगतो, डिपार्टमेंटचं तुला काय येणार काय नाही ते परफेक्ट सांगतो तुला. हा चल आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.